शिवसेना महिला आघाडीकडून शिरोळ बसस्थानकाची पाहणी, प्रवाशांना आवश्यक सुविधा पुरवाव्यात-हेमलता जाधव. खासदार धैर्यशील माने यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाप्रमुख रवींद्र माने, उपजिल्हाप्रमुख सतीश मलमे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख वैशालीताई डोंगरे, शिरोळ तालुका स्वातीताई भापकर यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवारी आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त शिरोळच्या शिवसेना महिला आघाडी यांनी शिरोळ बसस्थानकास भेट देऊन प्रवाशांना आवश्यक त्या सुविधा पुरवण्याची मागणी करण्यात आली.
शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी शिरोळ बस स्थानकातील हिरकणी कक्ष, स्वच्छतागृह, आवारातील सीसीटीव्ही कॅमेरा याबद्दलची पाहणी करून बस स्थानकातील प्रभारी वाहतूक नियंत्रक महादेव अवघडे यांच्याशी चर्चा केली. बस स्थानकाची पाहणी करत असताना स्वच्छतागृह अस्वच्छ आहेत व पिण्याच्या पाण्याची सोय नाही. पाण्याची सोय आहे ते स्वच्छतागृहाला लागून असल्यामुळे तेथील पाणी पिण्यास अयोग्य आहे. प्रवाशांना स्वच्छ पाणी मिळावे, त्यांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, स्वच्छतागृहांची स्वच्छता करावी अशी मागणी शिवसेना महिला आघाडीच्या शिरोळ शहर प्रमुख हेमलता शिवाजीराव जाधव यांनी केली. यावेळी शिवसेना उपाध्यक्षा सारिका पाडळकर, संगीता गावडे, आशालता मेळवंकी यांच्यासह शिवसेना सदस्य उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.